नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास एक पंधरावे प्रकरण माझा जिल्हा माझे राज्य स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. संत्र्याचे पीक महाराष्ट्रात कोणत्या भागात घेतले जाते? उत्तर, संत्र्याचे पीक महाराष्ट्रात नागपूर, वर्धा, अमरावती इत्यादी जिल्ह्यात या भागात घेतले जाते. दोन. नारळ, सुपारी व आंबा ही पिके राज्याच्या कोणत्या भागात घेतली जातात? उत्तर, नारळ, सुपारी व आंबा ही पिके प्रामुख्याने राज्यातील कोकण भागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या भागात घेतली जातात. तीन. तुमच्या परिसरातील मराठी भाषेच्या बोली लिहा. उत्तर, आमच्या परिसरातील मराठी भाषेच्या कोकणी, मालवणी या बोलीभाषा बोलल्या जातात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चार. महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती? उत्तर, वैनगंगा ही महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पाच. राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते? उत्तर, राज्यातील धुळे, नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सातारा व सांगली या जिल्ह्यात कमी पावसाच्या भागात ज्वारीचे पीक घेतले जाते. प्रश्न क्रमांक सहा. एक मे आपल्या राज्यात कशासाठी साजरा करतात? उत्तर, एक मे रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यामुळे एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. धन्यवाद.